विधानसभा निवडणुकीसाठी नोंदणी झाली सुरू. मतदार यादीत नाव नाही, कल्याणातील त्या 70-80 हजार मतदारांची नावे होणार समाविष्ट. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत केवळ कल्याण डोंबिवलीमध्येच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात अनेक मतदारांची नावे यादीतून गायब झाल्याचा प्रकार समोर आला होता. ही संख्या विधानसभानिहाय पाहायला गेल्यास एकट्या कल्याण पश्चिमेत सुमारे 70 ते 80 हजार नागरिक मतदानाला मुकले होते. ठाणे जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक विधानसभेतही एवढ्याच मोठ्या संख्येने मतदारांची नावे यादीतून वगळल्याचे निदर्शनास आले होते. या पार्श्वभूमीवर अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी वगळलेल्या मतदारांची नावे पुन्हा यादीत समाविष्ट करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याची विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली होती. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य निवडणूक आयोगाशी चर्चा केली आणि नुकत्याच झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात या विशेष नोंदणी मोहिमेबाबतची माहिती दिली. त्यानुसार निवडणूक आयोगाकडून ही नावनोंदणी मोहीम सुरू झाली असून 25 जुलैपर्यंत ती चालणार आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलंच असेल की बऱ्याच मतदारांची नावं वगळली गेली. त्यामुळे आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही विनंती केली की साहेब, सर्व विधानसभामध्ये जर विचार केला महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक विधानसभेत 70 ते 80 हजार नावं प्रत्येक विधानसभेला गायब झालेली आहेत आणि जो हक्काचा मतदार आहे त्याला जर मतदान करायला मिळालं नाही तो चिडलेला आहे, तर पुन्हा पुनर्सर्वेक्षण व्हावं म्हणून 25 जून ते 25 जुलै आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी निवडणूक आयोगाशी चर्चा करून 19 जूनला तसं साहेबांनी वर्धापन दिनाच्या दिवशी सांगितलं, त्यानुसार पुनर्सर्वेक्षण काम सुरू झालेलं आहे आणि मतदारांनी त्याचा लाभ घ्यावा हे मी आवाहन करतो शिवसेना पक्षातर्फे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.